लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नशेच्या गोळ्या बटन विकणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. तीस हजार रुपयांचे बटन गोळ्या सिटी चौक पोलिसांनी पकडल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिटी चौक हद्दीत पोलिसांनी नशेच्या बटन नावाच्या गोळ्यांसह आरोपीच्या मुसक्या आवळल्या. याबाबत सविस्तर वृत्त असे की शहरात अनेक दिवसांपासून बटन नावाच्या नशेच्या गोळ्यांचे सेवन करून अनेक तरुणांनी गंभीर गुन्हे केलेले आहेत व सध्या बटन हे शहरातील गुन्हेगारीला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देणारे नाव ठरले आहे. अशाच नशेच्या गोळ्या विकणाऱ्याची गोपनीय बातमीदारामार्फत सिटी चौक पोलिसांना माहिती मिळाली की एक तरुण सिटी चौक येथील बारुदगर नाला या ठिकाणी नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी येणार आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळाली होती. मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्याकरिता व बातमीची शहानिशा करण्याकरिता सांगितलेल्या ठिकाणी स्टाफ व शासकीय पंच, वैज्ञानिक तज्ज्ञ असे सर्वांनी त्या ठिकाणी सापळा रचून माहिती मिळालेल्या वर्णनाचा एक इसम निट्रोसन टेन बटन नशेच्या गोळ्यांची विक्री करत असताना दिसून आला. सदरील इसमास स्टाफच्या मदतीनं ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख मजीद शेख गफूर, वय वर्ष वीस, व्यवसाय रिक्षाचालक, राहणार सादतनगर, रेल्वे स्टेशन, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. त्याच्या ताब्यातून तीस हजार रुपये बाजार मूल्याच्या निट्रोसन टेन नायट्राझेपम टॉयप्ले tablets I P ten M G असे मोठ्या इंग्रजीमध्ये अक्षरात नाव असलेल्या तीनशे सत्तर गोळ्यांचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्या विरोधात पोलीस स्टेशन सिटी चौक येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस दोन हजार चोवीस कलम बावीस ब गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनावर परिणाम करणारे पदार्थ एन पी पी एस act अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीसह कलम तीनशे अठ्ठावीस, दोनशे शहात्तर भादवीसह कलम अठरा ए, अठरा सी, सत्तावीस बी औषधी आणि सौंदर्य प्रसाधने अधिनियम एकोणीसशे चाळीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर कार्यवाही पोलीस आयुक्त व डॉक्टर मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त परिमंडळ शून्य एक नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त शहर विभाग संपत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मुंडे, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन कदम, पोलीस मुनीर पठाण, पोलीस त्रिभुवन, पोलीस टेकले सोहेल पठाण, पोलीस वाहुळ सर्व नेमणूक पोलीस स्टेशन सिटी चौक व औषधी निरीक्षक ब दा मरेवाड यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मुंडे हे करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री, औरंगाबाद, प्रतिनिधी अकबर शहा.